थंडी खूप वाढली आणि थंडीमुळे ना सकाळी सकाळी उठायचा कंटाळा येतो आणि मुलांच्या टिफिनला काय द्यायचा हा प्रश्न पडतोय. तर नका टेन्शन घेऊ, ही रेसिपी नक्की ट्राय करा. मुलांना काय मोठ्यांनासुद्धा नक्की आवडेल. इथे दोन बटाटे घेतले, त्याचा साल काढून खिसून घ्यायचे आपल्याला. त्याच्यानंतर एक गाजर घेतलेला आहे, तो सुद्धा मी खिसून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे गाजर आणि बटाटा दोन्ही खिसून घ्यायचे. त्याच्यानंतर कांदा आणि टोमॅटो मी अशा प्रकारे बारीक बारीक कट करून घेतलं होतं, ते टाकून दिलेलं आहे. त्याच्यानंतर गव्हाचं पीठ टाकलेलं आहे इथे एक वाटी, तुम्हाला कमी जास्त करायचं असेल तर करू शकता. त्याच्यानंतर पाणी टाकायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे एकही गाठ तयार न होता आपल्याला अशा प्रकारे गव्हाचं पीठ छान थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करायचं आहे. जास्त पातळ नका करू, आपल्याला अशा प्रकारे दाटसर बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर मी छान असं बॅटर तयार करून घेतलेलं आहे. आता बॅटरमध्ये आपल्याला मसाले टाकून घ्यायचे आहेत. तर इथे टाकलेला आहे धना पावडर, गरम मसाला, लाल तिखट आणि चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे आणि अगदी थोडीशी हळद टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकता छान असं आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आता आपल्याला टाकायचं आहे मस्त अशी कोथिंबीर आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तर भरपूर सारी कोथिंबीर टाकलेली आहे आणि मिक्स करून घेतलेलं आहे. तर बॅटर आपलं रेडी झालेलं आहे. इथे मी पॅन ठेवलेला आहे गॅसवर, तो गरम झालेला आहे. थोडंसं तेल टाकून घेऊयात. मी थोडंसं जास्त टाकलं होतं, कमी तुम्ही तुम्हाला जर आवडत नसेल तेवढं जास्त तर कमीसुद्धा तेल लावून घेऊ शकता. तर पाहू शकता अशा प्रकारे छोटे छोटे मी पराठे, डोसे काही म्हणाल ते तुम्ही अशा प्रकारे टाकून घ्यायचे आपल्याला, किंवा चिलासुद्धा म्हणू शकता. तर इथे मी अशा प्रकारे टाकून घेतलेला आहे आणि आपल्याला दोन्ही साईडने खालून वरून थोड्या थोड्या वेळाने परतवून घ्यायचं आहे आणि कुरकुरीत भाजून घ्यायचं आहे. पाहू शकता मी छान असं दोन्ही साईडने भाजून घेतलेलं आहे, किती छान झालेलं आहे. हे तुम्ही मुलांच्या सकाळी सकाळी टिफिनला देऊ शकता. अगदी थोड्या वेळामध्ये झटपट होतात आणि चवीला अप्रतिम लागतात. नक्की ट्राय करा. तर माझ्या मुलांना तर खूप आवडतात, मी नेहमी ही रेसिपी मुलांना देत असते, तुम्हीही नक्की द्या. तर अशाच प्रकारे जे राहिलेले आहे ते सुद्धा मी बनवून घेणार आहे. थंडीच्या वेळात लवकर उठायची गरज नाही आणि झटपट आपला नाश्ता किंवा टिफिन दोन्ही रेडी होतं. तर नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.